कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव, नाशिक. दैनिक बाजारभाव दिनांक 3 मे 2025 वार शनिवार. मका कमी 2019 रुपये, जास्त 2160 रुपये, सरासरी 2090 रुपये. गहू कमी 2461 रुपये, जास्त 2913 रुपये, सरासरी 2514 रुपये. बाजरी कमी 1881 रुपये, जास्त 2852 रुपये, सरासरी 2370 रुपये. ज्वारी कमी 1800 रुपये, जास्त 2651 रुपये, सरासरी 2200 रुपये. भुईमुंग शेंगा कमी 3601 रुपये, जास्त 5909 रुपये, सरासरी 5534 रुपये. हरभरा कमी 5001 रुपये, जास्त 6011 रुपये, सरासरी 5222 रुपये. सूर्यफूल कमी 3000 रुपये, जास्त 5701 रुपये, सरासरी 5701 रुपये. तूर कमी 4401 रुपये, जास्त 6566 रुपये, सरासरी 5451 रुपये. सभापती श्री चंद्रकांत आप्पा शेवाळे, उपसभापती सौ अरुणाताई सोनसकर, सचिव श्री कमलेश पाटील व सर्व संचालक मंडळ, कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव.